मिर्जेतील बोलवाड रस्त्यावर असणाऱ्या स्वामी समर्थ कॉलनीत बंद बंगला चोरट्याने मध्यरात्री फोडला सदरचा बंगला फोडत असताना स्थानिक नागरिकांनी एका चोरट्याला पकडून चांगला चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिला आहे मिरजेतील स्वामी समर्थ पार्क या ठिकाणी राजेंद्र नामदेव सातपुते यांचा बंगला आहे ते कामानिमित्त मुंबई या ठिकाणी वास्तव्यास असतात बुधवारी मध्यरात्री दीड ते दोनच्या सुमारास त्यांच्या बंद असलेल्या बंगल्यात दोन चोरट्यांनी प्रमुख दरवाजाची कडी आणि कुलूप तोडून प्रवेश केला सदर चोरीच्या उद्देशाने त्यांनी घरातील कपाटातील सर्व वस्तू विस्कटल्या यावेळी शेजारी राहणारे डांगे काकांना काहीतरी आवाज आला यावेळी त्यांनी कॉलनीतील अन्य नागरिकांना फोनवरून माहिती दिली कॉलनीतील अन्य नागरिकांनी एकत्र येत सातपुते यांच्या घराकडे धाव घेतली यावेळी चोरट्यांना नागरिकांची चाहूल लागताच त्यांनी तेथून पळून जाण्याचा प्रयत्न केला यावेळी स्थानिक नागरिकांनी चोरट्यांचा पाठलाग केला त्यातील एका चोरट्याला नागरिकांनी पकडून चोप दिला तर एक चोरटा फायदा घेऊन पळून गेला पाशा अहमद सय्यद असे पकडलेल्या संशयित चोरट्याचे नाव आहे पोलीस त्याच्याकडे याबाबत चौकशी करत आहेत सातपुते हे बाहेरगावी असल्यामुळे त्यांनी ऐवज बंद बंगल्यात ठेवला नसल्यामुळे चोरट्यांच्या हाती काही लागले नाही सातपुते यांचा बंगला दुसऱ्यांदा फोडण्यात आला आहे काही वर्षांपूर्वी चोरट्यांनी हाच बंद बंगला फोडला आहे स्वामी समर्थ पार्कमध्ये यापूर्वी सुद्धा चोरीच्या घटना घडल्या आहेत त्यामुळे पोलिसांनी या भागात गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे बोलवाड रोड येथील स्वामी समर्थ पार्क लक्ष्मीनारायण मंगलकर शेजारी कॉलनीमध्ये सलग दुसऱ्यांदा सातपुते यांच्या घरी चोरी झालेली आहे त्यामुळं पोलीस निरीक्षकांना आमची विनंती आहे की या ठिकाणी रात्री एक ते तीन ह्या वेळेस सारखं गस्त घालावी व नागरिकेतील भयभीत झाले आहे आता आमची नागरिकांनी मिळून पण प्रशासनाला सहकार्य केलेलं आहे आम्ही त्यातील एका चोराला पकडलेला आहे पकडून पोलिसांच्या स्वाधीन दिलेलं आहे तरी पोलिसांनी त्या प चोराला पकडून ते कुठून येतात काय येतात व मागच्या वर्षी आमच्या येथील कुंभोज्यांची घरातले चोरी वगैरे जे काय मागच्या वेळी चोरी झाली आहे ती सगळी रिकव्हरी करून ज्यांची त्यांची आमच्या कॉलनीवासियांना परत करावी ही आम्ही पोलीस प्रशासनाला नम्र विनंती करतो व गस्त वाढवावी तसेच महापालिकेला देखील माझी विनंती आहे या कॉलनीपासून ते नागपूर हायवेपर्यंतचा रस्ता एकदम कच्चा झाला आहे त्याचा फाय गैरफायदा चोर घेत आहे तरी महापालिका प्रशासनाने लवकरात तर लवकर नागपूर हायवेपर्यंतचा रस्ता करावा ही नंबर विनंती करतो आहे आमच्या कॉलनीविषयी